नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. डेली प्रमाणाने माझी डेली रुटीन स्टार्ट झाली. त्याच्या आधी तुम्हाला विचारते, कालच्या गाईच्या डान्सच्या व्हिडिओवर खूप सारे कमेंट आलेले आहेत ना, खूप सारे छान छान. आणि गाईचा कसला डान्स, गाणं ऐकलं ना स्वतःच्या आवाजात, तर तिचं सोडून मलाच बघून हसली. ताईचं कमेंट लय बघून हसली पिलू. तर आता का नाही कपडे ठेवते आणि घरातली साफसफाई करते पहिले. आणि गाईची बघा मस्ती परत. आणि पिल्लूनं काय केलं, खाल्ले क्याव क्याव करून आणि माझे कपडे शिवले. तर चला हे फोल्ड करून आता इस्त्री करावी लागते, कारण कशा आणून देतात बायका तसेच आणून देऊन टाकतात कपडे, कारण खूपच. चला आता किचनमध्ये जाते. किचनमध्येच पहिलं काम किचनचं आवरायचं.
किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि सुरुवात करायच्या आधी सर्वांना आनंदी सुखी राहा हेच देवाला मी प्रार्थना करते. सर्वजण घेऊ का. ही आहे बटाटा, अर्धा किलो बटाटा मी हे केलं आहे, उकडवलं आहे कुकरमध्ये आणि ठेवलं आहे. आणि बारीक त्याला मसाले वगैरे टाकून असं फ्राय करून घेतलं आहे. आणि पीठ पण मळून घेतलेलं आहे. सोनी हिलामध्ये हे बघा चांगलं छानपैकी मळून घेतले आणि दूध गरम करून घेतलेलं आहे. सगळं इकडंच साफसफाई अशी केली आहे. हे काय ठेवलं, चिनी ठेवले, भरण्या घासून ठेवले. आता मसाले वगैरे भरायचे आहेत. ओके, हॉटकेस घेतलेला आहे, त्याच्यामध्ये पांढरा कपडा ठेवायचा आहे. हा असा कचरा निघालाय. कुणाचा कॉल येतोय? हो का, कुणाचा? मनीष.
Hot spicy Cheetos.
हो, हां, त्या 8 तारखेला फक्त द्या आणि त्याचं तेवढे पैसे तुम्हाला मिळतील. हां, मग तिथं चार सेट घे तिथं पण. हां, चार पेपर घ्यायचं ती. हां.
No react.
चार.
गाईचा व्हिडिओ पुढं बघायला भेटेल बरं का. हे आहे माझ्या instagram ID Jayashree फौजीवाई, बघू शकता. आता फॉलोवर तिथं पण खूप वाढायला लागलेत आणि थोडेच व्हिडिओ आहेत आपले आणि तिथं खूप सपोर्ट भेटायला लागला आहे. कसं आहे माहिती आहे का, तिथं आपले व्हिडिओ पण ह्यावेळी खूप व्हायरल व्हायला लागले. प्रत्येक व्हिडिओ आपले पुढं चाललेत. तर बघा इथं थोडं इंस्टाग्रामचे रील्स बनवले. तुम्हाला व्हिडिओ माझ्या जर instagram IDला फॉलो करायचं असले तर बघा जयश्री फौजी वाईफ आहे आणि फॉलो करा आणि तिथं पण मला सपोर्ट करा आणि तुम्ही तिथले छान छान व्हिडिओ बघू शकता, कारण तिथं पण छान छान व्हिडिओ आहेत. तर चला तिथं रील्स बनवून घेतले थोडं इन्स्टाला. त्यानंतर इथं का नाही घरात एवढी घाण झालेली, कटिंग केलेली कपडे कटिंगची खूप पडलेली असते, तर सगळी कपडे ठेवायची, झाडून काढायचं आणि किती केलं तरी छोटे ना काय ना काय निघतंच, मग कटिंग करायचं. इथं बघा झालेली शिवलेली कपडे सगळे फोल्ड करून ठेवते आणि कारण आता येतील घेऊन जातील म्हणून साफसफाई चालली. गाय झोपली तोपर्यंतच करून घ्यायचं गायूचं आणि माझ्या आधी गायूचं घाणी घाण. तर बघा गायू काय खेळते, हळूच पिलून व्हिडिओ बनवलं.
क्या कर रही है?
बंद, खाली बंद.
हैं?
हेलो दोस्त, मैं इसको चिपका हाँ.
चिपका रहे हो? मेरी डॉल का वो देना, पॉलीथीन.
देखो.
गायू खेळते मग बघितलं ना तुम्ही. <clears throat> तर इथं मी वांग्याचं भरीत बनवते. वांग्याचं भरीत का नाही, आता थंडीत वांगी थोडी चांगली येतात, पण आपल्यासारखी चव नसते वांग्याला, ठीक आहे, बिलकुल चव नसते. तर इथं वांग्याचं भाजून घेतलं वांग्याला आणि टमॅटो, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर हे ॲड केलं. जिरा मोहरीबरोबर तडका दिला आहे, धनिया पावडर, जिरा पावडर आणि लाल मिरची पावडर आणि जेवढे पण आपले मसाले आहेत तेवढे केले टाकलेत. तर बनवून झालेलं आहे रेडी. थोडं कमी करते, परत शिजाय ठेवते. इथं बनवली मी रील्स, जसे की बघा मराठी रील आहे आपली रील्स आणि तिथं बनवले. तर तुम्हाला बघायचं असलं तर आपल्या instagram IDवर जावा, जयश्री फौजी वाईफ, ठीक आहे. तर तिथं बघायला भेटत. आणि किशात खेळतोय. आणि मी माझी शिलाई बघा, आता मी शिलाई काय काय केलेली आहे. <clears throat> ही साडी खूप दिवसाची, पिलू जन्माला आली ना, राजस्थानची बाईनं आणून दिलेली, राजस्थानवरून ही माझी साडी आणलेली आहे. चला आता जेवायला देते गायूला. माझे रुटीन स्टार्टच असते, असलं कुठलं काम नाही की मला. <clears throat> इथं गरम गरम चपात्या केले, तोपर्यंत आता आपलं बनलं आहे. दुसरी शेंगदाण्याची चटणी केली, तेव्हा मी केलं हे हो बडता आमच्यासाठी शेंगदाण्याची चटणी, त्यांच्यासाठी परत जेवण घेतलं. सगळी कामं झाली जशी घरातली शिलाई पण बघा किती ब्लाऊज वगैरे केलेत. आता इथं थोडं सगळं जेवण आणलेलं आहे, गरमागरम उतरवायचं आणि बसायचं. सगळी घरातली कामं झालेली आहेत. खिरा सोलते म्हणजे काकडी काकडी सोलून गायूला द्यावं लागतं, मीठ वगैरे टाकून सोलून घेतली. <coughs> टिफिन देते, टिफिनमध्ये पण देते, कधी देत नाही कारण जसं बोलेल तसं. तर गाईचा डान्स बघितलाय का? नसेल बघितलं तर बघा बरं का आता कालचा डान्स.
एक नंबर, तीन नंबर, अच्छा अच्छा ठीक है, हा किती सुंदर, तीन नंबर, ते पाहिजे, ते.
थोड़ा जोर से हिलाओ ना, जोर से कमर हिलाओ.
एक नंबर, तीन नंबर, अच्छा ठीक है.
हाँ, हिला ना, वैसे हिलाओ, हाँ.
तीन नंबर, ते पाहिजे, ते.
क्या क्या क्या? नहीं, वापस करना बेटा, को दिखाई दिया. हाँ, तो खोला तो है.
एक नंबर, अच्छा ठीक है, हा किती सुंदर, तीन नंबर, ते पाहिजे, ते.
अरे मम्मी, गाय तो हिल ही नहीं रही जोर जोर से. दिखा तो वापस.
अच्छा ठीक है, हा किती सुंदर, तीन नंबर, ते पाहिजे, ते.
जोर जोर से हिला ना कमर, कमर हिला ना जोर से.
रानू बम्बई की रानू, रानू बम्बई की रानू.
गाना डांस नहीं आता. उसको डांस नहीं आता.
कैसे भी गाते, मैं गाना गाती हूँ. रानू रानू मुंबई की रानू.
ऐसे कैसे करती थी ऊपर डांस? हाँ हाँ.
हाँ, मिस कितना अच्छा कर रही है. और हिला, और हिला. बस तू घूम ही रही है, हिला ना कमर.
कौन सा गाना आता है तुम्हें?
मुझे सोल्जर आता है.
हाँ, सोल्जर, सोल्जर.
सोल्जर सोल्जर.
थोड़ा जोर से बोलना, जोर से बोल गायू, जोर से. शुभ शुभ शुभ. अरे चुप रहो, चुप रहो, चुप रहो. हाँ, तू कर, तू.
नहीं, सोल्जर सोल्जर मीठी दिल तो चुरा ले गया.
चुप रहो.
ऐसे मीठी इधर आता है.
अरे छोड़ो ना, मुझे गाना गाने दो.
पहले से सोल्जर.
और कौन सा गाना आता है तेरे को?
सोल्जर सोल्जर मीठी बातें.
वो आता है तेरे को लारू वाला, उंगली. हाँ, अच्छा, अच्छा. डांस मत गा, गाना गाओ, गाना गाना गाओ. मम्मी, मम्मी, हंसाना मत, चुप रहना. गाय को मुझे सुनाई नहीं दे रहा यार. मम्मी को चोट चीटी बन रही है, ऐसा लग रहा है. जोर से बोलना, मुझे सुनाई नहीं दे रहा. अरे आप बताओ गाय, जोर से. वाह, कितना अच्छा गाती है ना.
अच्छा, और कुछ आता है? तर चला, आज मी खूप सारे ब्लाऊज शिवून रेडी केलेले आहेत. तर हे बघा, हुकं लावलेले आहेत, म्हणजे हे हुकं लावलेले आहे. त्याच्यामध्ये काय झालेलं आहे, थोडंसं स्टँड घेतलं की बरं झालं असतं. हे सेफ्टीसाठी हुकं लावले आहेत ना, त्यांचे नॉट्स पिलू बघा मोठे झालेले आहेत असे. तर ह्याला हुकं लावते. किती ब्लाऊज शिवले हे सांग, दाखवते तुम्हाला. थांबा, हे ह्याच्यात फसवते ना मी. तिकडचं लावलं. गाईचं पप्पाचं चालू आहे. हे बघा, मोठे मोठे केलेत ना मी लावून. तर असं सेफ्टीसाठी. तर चौकन गळा शोभा मावशी म्हणजे आम्ही घालते. तर चौकन गळा असा केलेला आहे त्याचा. वेट हे असल्यामुळं असं वाटतंय. माझ्या स्टँड तिकडेच ठेवलं आहे ना, फोल्ड फोल्ड झाले. चौकन आहे, ठीक आहे. आणि हा पुढचा आहे प्रिन्सेस आहे, हा मापाचा आहे, पण मी काय नाही, ते कटोरीचा आहे. ताईने, ताईंच्या बहिणीने शिवलेला आहे पुण्यातल्या शाळेत. मग नुसतं मी कंबर. हे पण प्रिन्सेस आहे. त्याच्या मैत्रिणीच्या बघा आता ताईंच्या, तिनं तर किती वेळ झाला, किती ब्लाऊज शिवून घेतलेले आहेत. तर चला, प्रिन्सेस ब्लाऊज आहे, तर हे पाहू शकता तुम्ही. कारण मी प्रेस घुमवल्याबद्दल ते हे झालो आहे, झाले. तर आता हे सगळे तुम्हाला एवढे सगळे ब्लाऊज दाखवणार आहे, ठीक आहे. आता हे शिवून झाले, हे दोन झाले ताईंचे. हे बघा, हे जे 8-9 झाले, 8-9 ब्लाऊज झाले, ठीक आहे. आता आता किती टाकलेत? चार. त्या दिवशी दोन, पहिले तीन असे टाकलेत ह्या कस्टमरने. तर चला, मी दाखवते एक एक करून.
पहिलं बघून घ्या, एवढे सगळे आहेत. तर हा ब्लाऊज आहे, ठीक आहे, फोर टक्स, ठीक आहे. आणि हा मागचा गळा आहे, गोलच आहे. ह्याचा तर खूपच कपडा कमी होता. हा पण फोर टक्स आहे. हा मागचा गळा आहे. उंची वाढवली ह्याच्यामध्ये, वाढवायला सांगितली परत. हाईटला कमी आहे तरी 14.5चा ब्लाऊज आहे उंचीला. हा पण फोर टक्स. एवढा कमी होता ना कपडा, तुम्हाला काय सांगू मी. हा कपडा खूप कमी होता, खूप म्हणजे खूप. हात शिलाई करावं लागतं ना प्रत्येक ह्याच्या, धागा निघाल्याला. हा पण गोल गळा आहे, ठीक आहे. तर हा सेम शिवानीताईसारखं जोडी, सेम टू सेम. तर हा पण फोर टक्स आहे. तर हे बघू शकता. तर मी ब्लाऊज किती शिवून रेडी झालेत. एक झाला आपला, हा दोन झाले, एक पडला खाली. खूप कमी कपड्यातनी शिवलेत. आजकाल कपडे खूप कमी या लागलेत ब्लाऊजचे, ठीक आहे. तीन झाले, हे चार झाले आणि हा पाच झाला आणि हा सहा ब्लाऊज. सहा ब्लाऊज शिवून रेडी आहेत. आता येतेली, घेऊन जातेली, आहे का नाही? बघू शकता, सहा ब्लाऊज, एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. सहा ब्लाऊज कंप्लीट आहेत आपले, आहे का नाही? मस्त वाटत आहे. पण कष्ट किती आहे, खूप कष्ट आहे ह्याच्यात. कंबर हे सगळं दुखतं, ठीक आहे. कंबर पण खूप दुखते, हात घायला येते हात शिलाई करून. आपल्याकडं हात शिलाई नसते, त्यामुळं बरं असतं. इकडं खूप हात शिलाई, खूप म्हणजे खूप. चला, कंगी केली ना आता ही करते. केस धुतलेली होती ना, तर त्यामुळं आता कटिंग करते. कुठला कटिंग करायला ड्रेस घेते बघा. मशनीला ठेवलं आहे असं.
ब्लाऊज शिवून झाले, तर आता घेते ड्रेस कटिंग करून शिवायला. तर चला, काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओ. बाय.